इलेक्ट्रॉनिक मीडियातल्या NT पुरस्कार सोहळा काल दिल्लीमध्ये पार पडला. या पुरस्कारामध्ये आयबीएन लोकमतनं पुन्हा भरारी घेतली. आयबीएन लोकमतनं तब्बल तेरा पुरस्कार पटकावलेले आहेत. बघूयात कोणत्या कोणत्या कॅटेगरीज आहेत. बेस्ट न्यूज टॉक शो या, या कॅटेगरीमधला तुमचे प्रश्न अण्णांची उत्तरे या कार्यक्रमाला हा पुरस्कार लाभला. सामाजिक शोध पत्रकारितेतला जो पुरस्कार आहे तो लाखो कातकऱ्यांची गोष्ट जो विनय म्हात्रे यांनी केलेला होता त्याला या कार्यक्रमाला हा पुरस्कार लाभलाय. तर बेस्ट डॉक्युमेंटरी ला पुरस्कार लाभलेला आहे. या विभागातला पुरस्कार आहे स्टेम सेल्सवर अलका धुपकर यांनी जो रिपोर्ताज केला होता त्याला अवॉर्ड मिळालेला आहे. Best current affairs feature show Prajakta Dhulap यांनी सादर केलेला नकोशीचा हा रिपोर्ताज आहे त्याला हा पुरस्कार लाभला. बेस्ट पॉप्युलर स्पोर्ट्स शो जो विनायक गायकवाडनं नादखुळा फुटबॉल या नावाने त्याने जो कार्यक्रम सादर केलेला होता त्याला हा पुरस्कार मिळालेला आहे. बेस्ट पॅकेजिंग शो या कॅटेगरीमध्ये अमृता दुर्वेनं सादर केलेला जो टेकगुरू हा पुरस्कार टेकगुरू हा जो कार्यक्रम आहे आयबीएन लोकमतचा त्याला पुरस्कार लाभलेला आहे. त्याचबरोबर best prime time news show साठीचा पुरस्कार आयबीएन लोकमतच्या प्राईम टाइमला लाभलेला आहे. बेस्ट प्रोमो ठरलेला आहे टेक गुरु. तर best entertainment critic, best entertainment anchor यासाठीचा पुरस्कार अमोल परसुरेला लाभलेला आहे. तर बेस्ट वर्ल्ड कप कव्हरेजसाठीचा पुरस्कारही आयबीएन लोकमतला मिळाला. त्याचबरोबर बेस्ट लोकपाल कव्हरेजसाठीचा जो पुरस्कार आहे तो देखील आयबीएन लोकमतनं पटकावलेला आहे. आणि बेस्ट टीव्ही न्यूज अँकर या कॅटेगरीतला पुरस्कार देखील अमोल परसुरेनं पटकावलेला आहे.
गडचिरोली जिल्ह्यातला एटापल्ली तालुका हा नक्षलग्रस्त तालुक्यांपैकी एक. आदिवासीच नक्षलवाद्यांना आश्रय देतात म्हणून नक्षलवाद बळावतो असं सांगितलं जातं. पण या तालुक्यातला धाडसी तरुण रुपेश गावडे यानं ठरवलं नक्षलवादी बनायचं नाही.
गुंडागिरी तर आहेत, सर्व काही ते लुटून खाण्याचे, जेवणातून सर्व सर्व लुटून खाणार आहेत.
स्वतःच्या वडिलांची शेती असूनही त्यानं दोनदा पोलीस भरतीची परीक्षा दिली. त्याची निवड झाली नाही, पण स्वतःचं गाव सोडायची वेळ त्याच्यावर आली आहे.
आता पोलीस भरतीमुळेच त्यांचे हे दुश्मन आहे. आता जसं मी पोलीस भरतीला आलो तर ते घरच्या वाल्यांना एक आकलून देतात की तुमच्या मुलांना का गेले आहेत भरतीला, तर तुम्ही चालला जा म्हणतात तिकडे.
दहशत पसरवण्यासाठी नक्षलवादी किती क्रूरपणे वागतायत याचा आखो देखा हाल रुपेशचे वडील विरजा सांगतात.
भीती वाटेच ना, आमच्या समोरच कापतात लोकांले, आम्हाला कसं नाही भीती नाही वाटत. आम्ही स्वतः पाहिलं, कापलाय आमच्या समोरच. आता ते लोकांना इथून हातपाय तोडायचा, इथून तोडायचा, इथून मग असं पैदल न्यायचा, नंतर जीव कापायचा लागेल. एकाच वेळ कापला तर काही फरक नाही. आता तुमचा पाय आता जीव असतानाच कापला ते, आणि इकडे इकडे पकडून चालवलं तर तुम्हाला दुःख नाही लागत, ते माणसाला बेवस लागतं.
वनहक्क कायद्याने ज्या आदिवासीला जंगलातल्या पस्तीस एकर शेतीचा मालक बनवलं त्याच आदिवासीला नक्षलवाद्यांच्या दहशतीने शहरातला अतिक्रमण करणारा झोपडपट्टीवाला बनवलं. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रदीप भणगेसह अलका धुपकर, आयबीएन Lokmat, गडचिरोली.